Brought to you by Progenesis Fertility Center.
Progenesis Fertility Centre, वंध्यत्व समस्येवर सर्व आधुनिक उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध.
धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये काल रात्री एक घटना घडली जी ज्यामुळे सगळीकडेच खळबळ उडालेली आहे, राजकारणात सुद्धा आणि लोकांमध्ये सुद्धा. कारण धुळ्यासारख्या ठिकाणी असं काहीतरी होईल किंवा आजकालच्या या काळामध्ये असं काहीतरी होणं हे खरं तर याचं प्रमाण जे आहे ते आता खूप कमी झालेलं आहे. नक्की काय झालं होतं ते आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. अर्जुन खोतकर यांचे पीए यांनी एक खोली बुक केली होती आणि त्या खोलीमध्ये कॅश सापडलेली आहे आणि ती सुद्धा कोटींमध्ये. नेमकं सगळं प्रकरण काय आहे ते या व्हिडिओतून समजून घेऊयात. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. आमदार अर्जुन खोतकर यांचे पीए kishor patil यांनी एकशे दोन नंबरची खोली ही शासकीय विश्रामगृह जे आहे धुळ्यातलं तिथे बुक केलेली होती. कारण एक अंदाज समिती जी आहे ती बावीस आमदारांची अंदाज समिती ही धुळ्यामध्ये दाखल झालेली होती. धुळ्यामध्ये जी जी विकास कामं झालेली आहेत ती त्या त्या सगळ्या विकास कामांची पाहणी करण्यासाठी, अंदाज बांधण्यासाठी, बजेटचा एस्टिमेट काढण्यासाठी म्हणून ही कमिटी जी आहे ती काम करत असते. अर्जुन खोतकर त्याचे प्रमुख होते आणि म्हणूनच ही जी समिती आहे ती तिकडे आलेली होती आणि ही एक रूम जी आहे ती बुक करण्यात आलेली होती. पण या रूम मध्ये एक कोटींपेक्षा जास्त रक्कम जी आहे ती मिळालेली आहे आणि त्याच्यामुळे सगळी खळबळ उडालेली आहे की नेमकी मग ही खोली नक्की का बुक करण्यात आलेली होती, कामांची जी आहे किंवा कामांमधल्या ज्या त्रुटी आहेत त्याच्यासाठी ही रूम जी आहे त्या त्रुटी लपवण्यासाठी ही रूम बुक करण्यात आलेली होती का आणि तिकडे ही कॅश ठेवण्यात आलेली होती का, असे असंख्य प्रश्न जे आहेत ते विचारले जातात. पण हे अर्जुन खोतकर यांचे पीए नेमके कोण आहेत ते आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. तर kishor patil असं अर्जुन खोतकर यांच्या पीए यांचं नाव आहे. ते त्यांचे पर्सनल असिस्टंट आहेत. साधारण वीस वर्षांपासून ते एक शासकीय कर्मचारी आहेत, म्हणजे ते गव्हर्नमेंट एम्प्लॉई आहेत, ते गव्हर्नमेंटमध्ये काम करतात हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. विधान भवनात ते सहाय्यक पदावर कार्यरत आहेत. त्याचबरोबर त्यांची जेव्हा प्रतिनियुक्तीवरती अर्जुन खोतकर यांच्याकडे स्वीय सहाय्यक म्हणून ते रुजू आहेत सध्या. त्याचबरोबर दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस मध्ये अर्जुन खोतकर राज्यमंत्री असताना सुद्धा ते त्यांचे पीए होते. त्याचबरोबर सतरा ते अठरा वर्षांपासून ते अर्जुन खोतकर यांच्यासोबत काम करतायत हे लक्षात घेणंही गरजेचं आहे. त्याच्यामुळे त्यांचे ते अत्यंत विश्वासू आहेत, त्यांचे जवळचे आहेत असं आपण म्हणू शकतो. यापूर्वी सुद्धा खोतकर जेव्हा अंदाज समितीचे अध्यक्ष होते त्यावेळेला kishor patil त्यांचे पीए म्हणून काम करत होते. त्याच्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून त्या दोघांचा संबंध आहे, ते त्यांचे निकटवर्तीय आहेत अर्जुन खोतकरांचे. अर्जुन खोतकरांनी काही वेळापूर्वी जेव्हा प्रतिक्रिया दिली तर ते म्हणले की या आरोपांमध्ये कुठलंही तथ्य नाहीये. पण नक्की काल रात्री काय घडलेलं होतं त्याच्यावरती सुद्धा आपण क्विकली एक नजर टाकूयात. तर अनिल गोटे हे जे माजी आमदार आहेत धुळ्यातले, त्यांच्याकडनं खरं तर त्यांना ही टिप मिळालेली होती की असा काहीतरी प्रकार घडतोय शासकीय विश्रामगृहामध्ये. त्यांनी रात्री तिकडे जाऊन ठिय्या मांडला होता. त्यानंतर अनेक तास अधिकाऱ्यांना फोन करून सुद्धा किंवा पोलिसांना फोन करून सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई जी आहे ती होत नव्हती. त्यानंतर दोन ते तीन तासांनी तिकडे पोलीस जे आहेत ते दाखल झाले. त्यानंतर त्यांनी जे कुलूप होतं एकशे दोन नंबर या खोलीचं ते तोडलं आणि आत गेल्यानंतर त्यांना तिकडे कॅश जी आहे ती सापडलेली होती. एक कोटी चौऱ्याऐंशी लाख ही रक्कम जी आहे ती तिकडे सापडलेली होती. त्यानंतर त्यांनी मशीन जाणून ही रक्कम जी आहे ती मोजली. त्यानंतर आता हे पी ए जो आहे त्याच्याशी सुद्धा कुठलाही संपर्क होत नाहीये आणि अर्जुन खोतकर हे सुद्धा काल रात्रीपासून अवेलेबल नव्हते. पण अगदी काही वेळापूर्वीच त्यांनी माध्यमांना अशी प्रतिक्रिया दिली की अनिल गोटे यांच्या आरोपांमध्ये कुठलंही तथ्य जे आहे ते नाहीये. अनिल गोटेंनी हा आरोप केलाय तो संपूर्णपणे खोटा आहे असं त्यांना म्हणलेलं आहे. अनिल गोटे असं म्हणालेले होते की ही जी समिती आहे म्हणजे अंदाज समिती जी धुळ्यामध्ये आलेली होती त्याच्यातल्या कामांच्या त्रुटी लपवण्यासाठी कुठेतरी ही रोख किंवा ही रक्कम जी आहे ती देऊन मॅटर जे आहे ते मिटवायचं किंवा त्या त्रुटी लोकांच्या समोर येऊ द्यायच्या नाहीत याच्यासाठी म्हणून कुठेतरी हे सगळं जे आहे ते करण्यात येत होतं आणि याच्यामध्ये त्यांचे पीए हे त्यांना साथ देत होते असं त्यांच्याकडनं आरोप जे आहेत ते करण्यात आलेले आहेत. मात्र याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाहीये असं खोतकरांनी सांगितलेलं आहे सध्या तरी. आता या प्रकरणामध्ये आणखीन कुठलं नवीन वळण येतं, आता जो तपास होणार आहे त्या तपासामध्ये ही रक्कम नक्की कुठून आली, ती रक्कम आता कुठे जाणार आहे हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं असणार आहे की पोलीस आता तपासातनं काय पुढे आणतात, कुठली माहिती पुढे आणतात ते बघणं महत्वाचं असणार आहे. पण अंदाज समिती काय असते ते थोडक्यात जर आपण बघितलं तर अंदाज समितीचं काम काय असतं, तर अंदाज समिती ही विधानमंडळाची एक महत्वाची समिती आहे. ही विधानसभेची एक स्थायी समिती आहे जी राज्य सरकारच्या खर्चाच्या प्रस्तावांचं अंदाजपत्रक किंवा तपासणी आणि मूल्यमापन करते. म्हणजे जी जी कामं झालेली आहेत ती कामं कशा प्रकारे झालेली आहेत किंवा एस्टिमेट्स कमिटी म्हणजे किती खर्च झालेला आहे, किती खर्च अजून होऊ शकतो, या सगळ्याचा अंदाज बांधणं हे कुठेतरी त्यांचं काम आहे. अंदाज पत्राची तपासणी करणं, त्याचबरोबर खर्चाच्या कार्यक्षमतेचं मूल्यमापन करणं म्हणजे सरकारी खर्चाची कार्यक्षमता आणि काटकसर तपासणं, निधीचा योग्य वापर होतोय की नाही याची खात्री करणं, त्याच्यानंतर धोरणांचे परिणाम तपासणं म्हणजे ज्या ज्या योजना आहेत त्यांचा नक्की काय काय परिणाम झालेला आहे, त्याला कसा प्रतिसाद मिळालेला आहे हे सगळं बघणं हे सगळं सुद्धा त्यांचं काम आहे. नंतर अहवाल सादर करणं हे सुद्धा त्याच्यामध्ये येतं की हे सगळं अनालाइज केल्यानंतर एक रिपोर्ट जो आहे तो सादर करायचा हे सुद्धा त्यांच्याकडे असतं. त्याच्यानंतर प्रशासकीय देखरेख म्हणजे सरकारी विभागांच्या कामकाजावर लक्ष ठेवणं आणि निधीच्या गैरवापराला आळा घालण्यासाठी उपाय सुचवणं, निधीचा गैरवापर होऊ नये याच्यासाठी हा एक महत्वाचा मुद्दा आहे की हे त्यांचं काम असतं.
पण अशा प्रकारे त्यांनाच जर मॅनेज करण्याचा प्रयत्न होत असेल तर मग आता काय म्हणायचं? आता पोलिसांच्या तपासामधनं हीच माहिती पुढे येते का? हे पैसे नेमके कशासाठीचे होते, कोणासाठी होते, हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि या प्रकरणातले आणि इतर अपडेटसाठी सुद्धा Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.